सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. हिंदू एकता आंदोलन पक्षाचा महाराष्ट्र राज्यव्यापी मेळावा शिर्डी या ठिकाणी पार पडलाय. राज्यभरामधून कार्यकर्ते मोठ्या संख्येनं मेळाव्याला हजर होते. राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंगजी बावरी तसेच प्रदेश अध्यक्ष सुदर्शन शितोळे, महाराष्ट्र राज्य मंडळ संतोष जगताप, प्रदेश सरचिटणीस दीपक ढवळे यांच्यासह राज्यभरामधून आलेले पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. दीप प्रज्वलन करून मेळाव्याला सुरुवात करण्यात आली. सकाळच्या सत्रामध्ये वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा झाली आहे. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये स्नेहभोजन झाल्यानंतर राज्यभरामधील कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यावेळी स्थानिक स्वराज्य निवडणुका आम्ही स्वबळावरती लढणार असा नारा मेळाव्यामधून देण्यात आला. महायुती आणि महाविकास आघाडी यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्हाला जर योग्य जागा मिळाल्या तर आम्ही युती करण्याचा विचार करू, असे प्रदेश अध्यक्ष सुदर्शन शितोळे यांनी म्हटलंय.
कशा पद्धतीनं करणार आहात?
या ठिकाणी धुळा, नगर, पुणा, सांगली, जळगाव, तुमचे कोल्हापूर, नाशिक, अमळनेर, सोलापूर, नांदेड या जिल्ह्यातून पदाधिकारी या ठिकाणी मेळाव्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. या ठिकाणी राज्यातल्या हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या नवीन निवडणुका या ठिकाणी आम्ही घोषित करत आहोत. कारण प्रत्येक पाच वर्ष आम्ही हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या निवडी जाहीर करत असतो. त्याप्रमाणे आम्ही राज्यातल्या व जिल्ह्यातल्या नवीन हिंदू एकता आंदोलन पक्षाची कार्यकारिणीची निवड या ठिकाणी शिर्डीमध्ये ठेवण्यात आलेली आहे.
आता स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू होणार आहे, मात्र जर महायुती किंवा मग महाविकास आघाडीने जर आपल्याला बोलवलं त्यांच्यासोबत तर आपण ती साथ देणार आहे.
आम्ही शक्यतो हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीने राज्यातल्या होणाऱ्या संस्था स्थानिक संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढवणार आहोत. परंतु ज्या इतर पक्षाचे महा मागा शिव भाजप असतील, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असतील, ह्या सगळ्यांना आमचे आचार विचार जर पटले आणि त्यांनी आमच्याशी विचाराशी सहमत झाले तर आम्ही त्यांच्याबरोबर युती करण्यास तयार आहोत. परंतु आमचे ध्येय धोरणं पटले पाहिजे.
विधानसभेमध्ये पटले होते का?
विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये या ठिकाणी आम्ही एक हिंदू मताचं विभाजन होऊ नये, भाजप शिवसेनेचं राष्ट्रीय सरकार यावं म्हणून या ठिकाणी आम्ही काही ठिकाणी उमेदवार उभे केले होते हिंदू एकतेच्या वतीने. परंतु हिंदू मताचं विभाजन हो होऊ नये म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांना पाठिंबा दिला. मी स्वतः शिर्डी मतदारसंघातून मी प्रदेशाध्यक्ष सुदर्शन अण्णा शितोळे हे उमेदवार मी होतो, परंतु विखे पाटलांच्या शब्दामुळं आणि विखे पाटलांचं मतदानाचं विभाजन होऊ नये म्हणून त्या ठिकाणी विखे पाटील निवडून यावं, मग वा महायुती सरकार या ठिकाणी यावं म्हणून या ठिकाणी मी त्या ठिकाणी उमेदवारी मागं घेऊन राधाकृष्ण विखे पाटलांना त्या ठिकाणी पाठिंबा देऊन चांगल्या मताने या ठिकाणी निवडून आणलेले आहे हिंदू एकता पक्षाच्या वतीने.
मग आत्ता स्वबळावर लढण्याचा निर्णय का घेतला?
आम्ही स्वबळावर आमच्याशी अजूनपर्यंत निवडणुका झाल्यापासून की कुठल्याच शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप असतील, आम्हाला कुठल्याच पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी विचारात आचारात घेतल्या नसल्यामुळं आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की त्यांनी आम्हाला कुठंतरी विचारात घ्यावं, नाहीतर आम्ही स्वबळावर या राज्यात आम्ही निवडणुका पक्ष म्हणून निवडणुका लढवणार आहोत. कारण हिंदू एकता आंदोलन पक्षाला आता ए बी फॉर्म आम्हाला मिळालेला आहे म्हणून आम्ही स्वतंत्र लढणार आहोत.
स्वतंत्र लढल्यास महायुतीला काय फटका बसेल?
आम्ही राज्यामध्ये शिवसेना उबाठाकड हिंदुत्व शिल्लक राहिलेलं नाही हे महाराष्ट्र राज्यातल्या युवा जनतेला कळालेलं आहे, म्हणून आम्ही स्वतंत्र या ठिकाणी हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीनं स्वराज्य संस्थाच्या निवडणुका लढवणार आहोत. आम्हाला खात्री आहे की हिंदुत्व म्हणून आम्ही पस्तीस वर्ष ह्या महाराष्ट्र राज्यात काम करतोय. आमच्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पदाधिकारी हिंदू म्हणून निवडून आल्याशिवाय राहणार नाही, म्हणून आम्ही स्वबळाचा नारा या ठिकाणी ठेवलेला आहे.
आत्ताच्या परिस्थितीमध्ये हिंदू ही संघटना जास्त जोरात जोमात असणे खूप गरजेचे आहे, कारण मुस्लिम वोटीवर निवडणारे हे आपले छत्रपतींना मागास घेणारे सुविधा आहे. त्यापेक्षा आपण स्वतः छत्रपतींच्या वळणावरती चाललेलं कधीही आपल्याला श्रेष्ठ ठरलं जाईल. त्यामुळं हिंदू म्हणून आणि हिंदू संघटना म्हणून आम्ही स्वबळावरच लढण्याची ताकद ठेवणार आहे.
मग काही ठिकाणी जर युती करण्याचा समजा त्या ठिकाणी आग्रह जर धरला एखाद्या जिल्ह्यात किंवा इतर स्वराज्य संस्थेच्या ठिकाणी, तर काय आपला निर्णय राहील?
हा निर्णय आमचा सर्वस्वी राष्ट्रीय अध्यक्षांवरती राहील.
कशा पद्धतीनं करणार आहात?
या ठिकाणी धुळा, नगर, पुणा, सांगली, जळगाव, तुमचे कोल्हापूर, नाशिक, अमळनेर, सोलापूर, नांदेड या जिल्ह्यातून पदाधिकारी या ठिकाणी मेळाव्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. या ठिकाणी राज्यातल्या हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या नवीन निवडणुका या ठिकाणी आम्ही घोषित करत आहोत, कारण प्रत्येक पाच वर्ष आम्ही हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या निवडी जाहीर करत असतो. त्याप्रमाणे आम्ही राज्यातल्या व जिल्ह्यातल्या नवीन हिंदू एकता आंदोलन पक्षाची कार्यकारिणीची निवड या ठिकाणी शिर्डीमध्ये ठेवण्यात आलेली आहे.
आता स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू होणार आहे, मात्र जर महायुती किंवा मग महाविकास आघाडीने जर आपल्याला बोलवलं त्यांच्यासोबत तर आपण ती साथ देणार आहे का?
आम्ही शक्यतो हिंदू एकता पक्षाच्या वतीने राज्यातल्या होणाऱ्या संस्था स्थानिक संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढवणार आहोत. परंतु ज्या इतर पक्षाचे महा मागा शिव भाजप असतील, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असतील, ह्या सगळ्यांना आमचे आचार विचार जर पटले आणि त्यांनी आमच्याशी विचाराशी सहमत झाले तर आम्ही त्यांच्याबरोबर युती करण्यास तयार आहोत. परंतु आमचे ध्येय धोरणं पटले पाहिजे.
विधानसभेमध्ये पटले होते का?
विधानसभेमध्ये लोकसभेमध्ये या ठिकाणी आम्ही एक हिंदू मताचं विभाजन होऊ नये, भाजप शिवसेनेचं राष्ट्रीय सरकार यावं म्हणून या ठिकाणी आम्ही काही ठिकाणी उमेदवार उभे केले होते हिंदू एकतेच्या वतीने. परंतु हिंदू मताचं विभाजन हो होऊ नये म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांना पाठिंबा दिला. मी स्वतः शिर्डी मतदारसंघातून मी प्रदेशाध्यक्ष सुदर्शन अण्णा शितोळे हे उमेदवार मी होतो, परंतु विखे पाटलांच्या शब्दामुळं आणि विखे पाटलांचं मतदानाचं विभाजन होऊ नये म्हणून त्या ठिकाणी विखे पाटील निवडून यावं, मग वा महायुती सरकार या ठिकाणी यावं म्हणून या ठिकाणी मी त्या ठिकाणी उमेदवारी मागं घेऊन राधाकृष्ण विखे पाटलांना त्या ठिकाणी पाठिंबा देऊन चांगल्या मताने या ठिकाणी निवडून आणलेलं आहे हिंदू एकता पक्षाच्या वतीने.
मग आत्ता स्वबळावर लढण्याचा निर्णय का घेतला?
आम्ही स्वबळावर आमच्याशी अजूनपर्यंत निवडणुका झाल्यापासून की कुठल्याच शिवसेना राष्ट्रवादी भाजप असतील आम्हाला कुठल्याच पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी विचारात आचारात घेतल्या नसल्यामुळं आम्ही हा निर्णय घेतलेला आहे की त्यांनी आम्हाला कुठंतरी विचारात घ्यावं, नाहीतर आम्ही स्वबळावर या राज्यात आम्ही निवडणुका पक्ष म्हणून निवडणुका लढवणार आहोत. कारण हिंदू एकता आंदोलन पक्षाला आता ए बी फॉर्म आम्हाला मिळालेला आहे म्हणून आम्ही स्वतंत्र लढणार आहोत.
स्वतंत्र लढल्यास महायुतीला काय फटका बसेल?
आम्ही राज्यामध्ये शिवसेना उबाठाकडे हिंदुत्व शिल्लक राहिलेलं नाही हे महाराष्ट्र राज्यातल्या युवा जनतेला कळलेलं आहे, म्हणून आम्ही स्वतंत्र या ठिकाणी हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीनं स्वराज्य संस्थाच्या निवडणुका लढवणार आहोत. आम्हाला खात्री आहे की हिंदुत्व म्हणून आम्ही पस्तीस वर्ष ह्या महाराष्ट्र राज्यात काम करतोय. आमच्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये पदाधिकारी हिंदू म्हणून निवडून आल्याशिवाय राहणार नाही म्हणून आम्ही स्वबळाचा नारा या ठिकाणी ठेवलेला आहे.
हिंदू एकता आंदोलन पक्षाने विधानसभा निवडणुकीत, कारण लोकसभा निवडणुकीत चारशेच्या पार जाणारी भाजप जाऊ शकली नाही आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपची अनेक सीटं मुस्लिम मुद्द्यावर जिंकून आली. त्यावेळी हिंदू एकता आंदोलन पक्षाने हा विचार केला का हिंदू मतांची फूट नको म्हणून पूर्णतः भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचं जे सरकार आज जे स सत्तेवर आलेलं आहे, पूर्ण भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीला हिंदू एकता आंदोलन पक्षाने आपले स्वतःचे उमेदवार, आमचे प्रदेशाध्यक्ष, अनेक ठिकाणच्या उमेदवारांचे, श्रीरामपूरचे अध्यक्ष, नाशिक असे माघार घेऊन त्या ठिकाणी त्यांना पूर्ण सहकार्य केले.
आता पुढचं काय पाऊल राहील आपलं?
पुढचं आमचं पाऊल असं राहील, आम्ही भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीला बंद कर भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीला वेळोवेळी पाठिंबा दिलेला आहे, वेळोवेळी त्यांचं मदत केलेली आहे, परंतु आजपर्यंत त्यांनी आमच्या हिंदू एकता आंदोलन पक्षाचा कुठेही विचार केलेला नाही. कुठल्याही कार्यकर्त्याला कुठलंही सन्मानाचं पद म्हणजे आर्थिक विकास महामंडळ असो किंवा विधान परिषदेची आमदारकी असो, कुठेही आमचा विचार केलेला नसल्यामुळं आम्ही ये येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, त्यांनी आम्हाला जर जागा सोडल्या नाही तर आम्ही त्यांच्या विरोधात लढणार.
अ, काय नेमकं मेळावा घेण्यात आलेला आहे, काय आपली संकल्पना आहे, काय सांगा?
या ठिकाणी हिंदू एकता आंदोलन पक्ष महाराष्ट्र राज्याच्या वतीने रामसिंगजी बावरी राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. मी सुदर्शन अण्णा शितोळे राज्याचा प्रदेश अध्यक्ष हिंदू एकता आंदोलन पक्ष ही राज्याच्या येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढवणार आहोत. काही राज्यातील नवीन कार्यकारिणी या ठिकाणी आम्ही घोषित केली आहे. जवळजवळ एक सात आठ जिल्ह्यातून कार्यकर्ते ह्या उपस्थित राहिलेले आहे आणि येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हिंदू एकता आंदोलन पक्ष स्वबळावर ह्या ठिकाणी लढवणार आहोत. ज्या ठिकाणी भाजपचं अधिवेशन काही सहा महिन्यापूर्वी शिर्डी मतदारसंघात झालं बाबांच्या दरबारात तिथंच, त्या ठिकाणी राष्ट्रवादीचं बी अधिवेशन शिर्डीमध्येच घोषित केलं होतं. म्हणून आम्हीसुद्धा हिंदू एकता आंदोलन पक्षाचं राज्याच्या वतीने जे आमचं शिबिर आहे ते शिर्डीमध्येच ठेवलेलं आहे. कारण बाबांच्या आशीर्वादामुळं की राज्यात पक्षाची बांधणी फार मोठी होत असती, म्हणून या ठिकाणी हिंदू एकता आंदोलन पक्षाचं आम्ही अधिवेशन शिर्डीमध्ये घेतलेलं आहे.
संतोष साळुंके, सी चोवीस तास, शिर्डी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.